गुटी असली की घरचे काम रानटले काम स्वतंत्र नावाला काही गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तमाल करायला लागले ते मोठाले मानसे सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू कर पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हँग झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहत पण काम करणार नाही मग आम्ही भारताला थोरांनी सरकारचं काय गोळा मारल आम्हाला पगार सुरू करा आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागते आम्हाला घरचा पाण्याला पैसे लागते सरकारनी सारीक, बारीक सारीक ले, ले पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठा मुलांना पगार लेकीला सुनाला अप्पा मग तर काय सगळ्यांना